नाही, आता मारकडवाडीचा जो विषय आहे तिथं काही उमेदवारांनी त्या ई व्ही एमच्या मशीनवरती आक्षेप घेतलेला आहे. पण मला ती वस्तुस्थिती जी आहे त्याच्या बाबतीत माननीय सुप्रीम कोर्टने एक निकाल निर्णय दिलेला आहे की ई व्ही एममध्ये तुमच्या बाजूने निकाल लागला तर ई व्ही एम चांगलं आणि तुमच्या विरोधात निकाल लागला तर ई व्ही एम वाईट, एवढं स्पष्ट माननीय सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या आदेशामध्ये नमूद केलेलं आहे. आणि मग याच विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आत्ताच्या विधानसभेच्या मतदानाच्या मध्ये अनेक ठिकाणी महाविकास आघाडी निवडून आलेली आहे किंवा नांदेडमध्ये जिथं विधानसभेला महायुतीचे आमदार निवडून आले तिथं झालेल्या पोटनिवडणुकीत लोकसभेच्या काँग्रेस निवडून आलेली आहे. त्याचबरोबर माननीय प्रियंकाजी गांधी वायनाडमधनं जिथं उभ्या राहिल्या होत्या त्या प्रचंड मताने तिथं निवडून आल्या, ते तेच ई व्ही एम आहेत ना. त्यामुळं आता अशा पद्धतीनं ई व्ही एमवरती आक्षेप घ्यायचं हे माझं स्पष्ट मत आहे की जो दारुण पराभव महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि महायुतीला जे भरभक्कम पाठबळ राज्यातल्या जनतेनं दिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या माझ्या मायमाऊली माता भगिनींनी दिलेलं आहे, तरुण युवकांनी दिलेलं आहे, शेतकऱ्यांनी दिलेलं आहे, ज्येष्ठांनी दिलेलं आहे, सर्व घटकातल्या लोकांनी जे भरभरून मतदान हे महायुतीच्या मागं उभं केलेलं आहे, याच्यापासनं लक्ष विचलित करायचं समाजाचं, त्याच्यासाठी चाललेला हा प्रयत्न आहे असं माझं मत आहे. आणि माननीय पवारसाहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, देशाचं संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्रीपद, राज्याचं अनेक वेळा मुख्यमंत्रीपद माननीय पवारसाहेबांनी भूषवलेलं आहे. आपण सगळ्यांनीच न्यायव्यवस्थेचा तर आदर राखला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचा तो निकाल आहे, त्यामुळे त्याचा आदर सगळ्यांनीच राखला पाहिजे. आणि त्या निर्जीव वस्तूवरती खापर फोडण्यापेक्षा महाविकास आघाडीला का नाकारलं याच्या याचं जर विश्लेषण त्यांनी केलं तर ते अधिक बरं ठरेल. नाही, शिवसेनेच्या बाबतीत किती मंत्रिपदाची संख्या असावी, कुणाला संधी मिळावी, कोणाला कुठलं खातं मिळावं याच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार पहिल्याच बैठकीमध्ये सर्व आमदारांनी आणि पक्षांनी पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेतला निर्णय हे फक्त आणि फक्त माननीय एकनाथजी शिंदे साहेब घेतील आणि ते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व शिवसैनिकांना, शिवसेनेच्या सर्व आमदारांना, शिवसे शिवसेनेच्या सर्व नेत्यांना माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.